आपण पाहताय महापालिकांचा महासंग्राम आणि मी सध्या आहे खारघरमधील सेक्टर बारा प्रभाग क्रमांक पाच शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि आज ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. शिवसेनेच्या वसुधा मोरबेकर आहेत, दीपक घरत आहेत, सुजाता कदम आहेत आणि सूरज पलांडे आहेत. हे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि या प्रभाग क्रमांक पाचमधून त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काय नेमक्या त्यांचं व्हिजन आहे, कशा पद्धतीनं खारघरच्या या प्रभागामध्ये समस्या आहेत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पहिले विचारतोय काय तुम्हाला वाटतंय, काय काय समस्या आहे तुमच्या प्रभागामध्ये, कुठल्या कुठल्या समस्या?
खारघरमध्ये पहिला मेन मुद्दा म्हणजे पाण्याचा मुद्दा. खारघरमध्ये पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. पाण्याचा तर आहेच, पण तो आम्हाला पाण्याचा मुद्दा प्रॉब्लेम सॉल्व करायचाच आहे. त्याच्यासाठी आम्ही चारही उमेदवार बाहेर पडलेलो आहोत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे कचऱ्याचा मुद्दा आहे. महिलांसाठी टॉयलेटचा मुद्दा एक आहे. महिलांना कुठे फिरायचं असेल तर टॉयलेट हा मुद्दा कमीच प्रमाणात जा खारघरमध्ये जाणवतो आहे. त्याच्यामुळे आम्ही आज चार उमेदवार घरोघरी प्रचार करत आहोत और घरोघरी प्रचार करताना आम्हाला लोकांचा रिस्पॉन्स खूप छान मिळतो आहे. ह्यावेळेस शिवसेनेचा भगवा झेंडा महानगरपालिकेवर शिवसेना ही फडकवणारच आणि आम्ही त्यांना त्यांना ठाम विश्वास देतो आहे की आम्ही शिवसेनेचा भगवा झेंडा महानगरपालिकेवर घेऊन जाणारच.
नक्कीच काय सांगाल, कुठल्या कुठल्या समस्या तुम्ही आता या प्रभागामध्ये आहात? गार्डन्स असतील, रस्ते, पाणी असतील.
प्रथम समस्या बोला तर आपली एक कचरा आहे. जो कचरा आता रस्त्यावर पडतो आहे, वेळोवेळी त्याची गाडी येत नाही, त्यांना उचलत नाही त्या कचऱ्याला, त्यामुळे ते दुर्गंधी होते. आता शेतकरी कामगार पक्ष हा इथे सत्ता करत होता, पण त्याने अजून ते जनतेची काय समस्या सोडवलेली नाही. कचऱ्याचा प्रश्न सोडवला नाही त्यांनी, पाण्याचा प्रश्न सोडवला नाही त्यांनी. सत्ता त्यांच्या हातात असूनसुद्धा ते असं करत होते. आता आता त्यांना निवडून द्यायचं म्हणजे कसं आहे जनतेला?
अनेक वेळा शिव भाजपची म्हणजे यापूर्वी असलेले काँग्रेसचे नेते आणि आता असलेले भाजपचे, यांच्याकडे सत्ता होती, पाणी चोवीस तास करणार असं चाललं होतं, पण कुठं धरण स्वतःचं आहे नगरपालिकेचं, अजूनही पाण्याची समस्या सुटली नाही.
धरणात नाही, धरणात पाणी असो, त्यांनी वेळोवेळी ते पाणी आपल्याला सोडले पाहिजे, तिकडे पुरवलं पाहिजे, जनतेचा त्यांनी विचार केलेला पाहिजे.
खारघरच्या समस्या, कचऱ्याच्या समस्या सोडवू आम्ही आणि स सर्व खारघर सुधरायचं आहे आम्हाला पूर्ण. आणि महिलांसाठी काय कार्यक्रम करायचं आहेत आणि महिलांसाठी प्रत्येक महिलेला आपला कार्यक्रम, कुठला पण कार्यक्रम चांगला व्हावा अशी इच्छा असते, ते कार्यक्रम होऊ द्या आणि कचरा, पाणी याच्या समस्या सॉल्व होऊन द्या.
माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी आज त्यांच्या विजन असलेला खारघरसाठी खास विशेष प्रेम दाखवलेला आहे आणि स्वबळावरती लढताना त्यांना शिवसैनिक, मुंबईवरून आलेले शिवसैनिक हे जास्ती प्रमाणात असल्यामुळे आपण स्वबळावरती सत्ता आणू ही गोष्ट असल्यामुळे आम्ही त्याबद्दल त्यांचा धन्यवाद देतो आणि तुमच्या चॅनलचा सुद्धा धन्यवाद देतो. विकासाचा म्हणाल तर पारदर्शक विकास, हा विकास जरी म्हटला तरी तो सर्वांगीण विकास पाहिजे होता. खारघर शहर हा डेव्हलपमेंट नोड होत असताना ह्याच्यामध्ये एज्युकेशनल हब आहे, तरी सरकारनी किंवा सिडकोनी ह्याच्याबद्दल लायब्ररी म्हणा, ई लर्निंगचे सुविधा म्हणा, अशा गोष्टी केल्या नाहीत. इकडच्या माध्यमातून आम्ही दारूबंदीसाठी लढा देत आलो वारंवार, तरी सरकारने मध्ये मध्ये अडचणी त्यात निर्माण केल्या. नागरी सुविधा म्हणाल तर पाण्याचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस उग्र रूप धारण करत आहे. तर माझं पनवेल महानगरपालिकेला आमची सत्ता आल्यावर आम्ही ह्याचं नियोजन, पार्किंगचं नियोजन ह्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देऊ. जेव्हा ह्या गोष्टी असतील, उपलब्ध असतील आणि त्या मुबलक प्रमाणात असतील आणि ते वर्षभर पुरतील तरच बिल्डिंगला परमिशन द्यावे, नाही तर नाही देऊ, असं आमचं एक हे राहील. डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न हा पुण्यामध्ये असो, मुंबईमध्ये असो, आज गोवंडीचा कचरा ग्राउंड, पुण्याचं डम्पिंग ग्राउंड, ह्या सगळ्या गोष्टीचं उग्र रूप धारण करत आहे. तर नियोजनबद्ध सुका आणि ओला कचरा बाजूला करून त्याचा उग्र तीव्रता कशी कमी करता येईल ह्या गोष्टीचं पण आमचं नियोजन राहील आणि शिक्षणावरती आमचं जास्तीत जास्त जोर जोर राहील आणि जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आम्हाला नागरी सुविधा आरोग्य केंद्र प्राधान्यक्रमाने आम्ही करू, एवढा आमचा वचननामा राहील.
कशा पद्धतीने बघताय तुम्ही या सगळ्या?
खारघरमध्ये म्हटलं म्हणजे आता युवा सेनेचे मुलांसाठी खेळण्यासाठी क्रिकेटचं मैदान हे अवेलेबल नाही आहे. कॉलनीत तर मुलांना खूपच प्रॉब्लेम येते, त्याच्यासाठी तर ते अवेलेबल करून देणं हे आमचं काम आहे. आमची सेना तर येणारच, शिवसेनेचा तर भगवा झेंडा आम्ही फडकवणारच, त्याच्यातून युवा सेनेला पहिला प्राधान्य देणार. कचऱ्याच्या गाड्या म श सिडको क चार चार आठ आठ दिवस कचरा एवढा दुर्गंधी वास येतो तर आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना हा प्रॉब्लेम खूप येतो. तर आता मी जसं घरोघर फिरते ना तर लोकांची ही समस्या आहे, पहिल्यांदा तुम्ही कचऱ्याचा बंदोबस्त करा. आणि इथे कॉलनीमध्ये पाण्याचा पण खूप त्रास आहे. ला जायला कुठे बाहेर जाताना टॉयलेटचा खूप प्रॉब्लेम येतो त्यांना. तिथे खारघरमध्ये इथे टॉयलेटचा कुठेच बंदोबस्त नाही आहे नाही आहे आणि एखादा कार्यक्रम महिलांसाठी करायचा तर एखादा मैदान पण नाही आहे त्याच्यावर. आणि पुन्हा एक महिलांच्या समस्या म्हणजे त्यांना घरेलू कामाचा पण प्रॉब्लेम आहे. कमी गरजू महिलांसाठी असं एखादं काही स काही काम क करायचं असेल तर तिथे काही संस्था वगैरे काही नाही, तर एखादं मैदान अवेलेबल नाही आहे. त्याच्यासाठी माझं तर म्हणणं आहे, आम्ही आमचा पक्ष निवडून येणारच, पण आल्यावर पहिलं मी महिलांसाठी पहिल्यांदा प्राधान्य करणार.
साठी ताट मानेन खारघरमध्ये राहता येईल असं काय काय करायचं असं. आणि सा महिला हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल नाही खारघरमध्ये, हे करून देऊ. समाज मंदिर आहे, यांचे प्रॉब्लेम सोल्व करू, प्रश्नांचे प्रॉब्लेम सोल्व करू, असे काही कार्यक्रम करू महिलांसाठी खास होतील असे. आणि खे
इतकी वर्ष स्थानिक ग्रामपंचायत असेल, शेतकरी कामगार पक्षाची सत्ता आहे, ते कसं बघताय, विकास झालाय?
विकास तसा म्हणावा तर झाला नाही. प्युअर ब्लॉक किंवा त्यांच्या जे मतदारसंघ आहेत त्याचाच फक्त विकास झालेला आहे असं पूर्ण दृष्टी येतं आणि लोकांच्या मनात पण ती सहल आहे की तुम्ही ग्रामपंचायतीवर निवडून येता तर तुमचा फक्त मतदारसंघाचा विकास बघाल एवढंच चालणार नाही, तर सर्वांगीण विकास बघायला पाहिजे. आज सिडकोचं म्हणाल, नियोजित शहर आहे तरी पण पाण्याची एवढी अनियमितता आहे की पाणी आज आलं तर उद्या येईल की नाही सांगता येत नाही. चोवीस तासानंतर पाणी यायलाच पाहिजे असं प्रत्येक वेळेस ते सांगत असतात, पण ती येत नाही. घंटागाडीचा प्रश्न म्हणाल तर घंटागाडी तिथे घंटी वाजवते आणि लोकांना त्याच्या पाठी धावत पळत झालं तर कुठेतरी तुम्ही एक बॉक्स बनवा, त्याच्यामध्ये ते घराच्या खाली हे करा आणि तुम्ही स्वतः उचला, असं महानगरपालिकेचं एकूणच धोरण राहील. त्यामुळे कामावर गेलेल्या माणसाचं जे काही कचरा असेल तो ॲटोमॅटिकली उचलला जाईल, ह्याला आमचं प्राधान्य देईल. कचरामुक्त शहर आणि पूर्ण प्रदूषणमुक्त शहर, झाडं लावणंसुद्धा आणि ट्रॅफिकमुक्त शहर हे आमचं विजन राहील.
तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात,
क- तरुणांसाठी ते आपल्याला मैदान पाहिजे, खेळाचं मैदान तर हवेच आहे. आता तरुण पिढी जे नवीन झालेली आहे त्यांना इथे खेळाचं मैदान पाहिजे प्रथम.
महिलांसाठी, गरजू महिलांसाठी गृहउद्योग, लघु उद्योग हे सगळं आणायचं काम आम्ही करू महिलां महिलांसाठी. येथे खूप समस्या महिलांच्या आहेत. लोक त्यांचं खूप प्रॉब्लेम आहे की एक व्यक्ती कमवतो आहे, महिला घरी बसल्या आहेत, त्यांना कामाची गरज आहे, तर ते काम आणण्याचा माझा प्रयत्न चालेल त्याच्यासाठी, महिलांसाठी. आणि महान इथे प्रायव्हेट हॉस्पिटल खूप आहेत, पण अफाट पैसा जातो आहे त्यांच्या, पण गरजू महिलांसाठी ते प्रायव्हेट हॉस्पिटल परवडणारे नाही आहेत. तर ते महानगर महानगरपालिकेची एक शाळा, जेणेकरून त्या मुलांना त्यांच्या मुलांना शिकता येईल अशी एक शाळा खोलली जाईल, आम खोलली जाईल. आणि करून माझा ध्येय जनतेच्या महिलांच्या विकासाचा हा माझा ध्येय आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
तरुणींसाठी काय कशा पद्धतीने तुमचं विकास योजना आहेत? मोठ्या प्रमाणात तरुणी आहेत, रोजगार असेल, कशा पद्धतीने तुम्ही
शाळेचा प्रॉब्लेम सोल्व होईल, शाळा चांगली आणि महिलांसाठी काय कार्यक्रम रा ठेवता येईल असे काय, आणि मुलांसाठी काही कार्यक्रम, मुलांसाठी खेळायचे मैदान, असे काही कार्यक्रम पाहिजेत.
रोजगाराची संधी म्हणाल तर इतर पर प्रत्येक जाती व्यवस्था ह्यासुद्धा सगळ्यांना सामावून घेण्याच्या ह्याच्यानी सर्वसमावेशक असं महानगरपालिकेचं धोरण राहील. शिक्षण विभागातून माध्यमातून आम्ही रोजगारक्षम असे कुठेतरी निर्मिती होईल अशाप्रमाणे अभ्यासक्रम उपलब्ध करून देईल, ज्याने स्वयंरोजगार वाढून इकडचे जे स्थानिक आहेत त्या लोकांना त्यात रोजगार वाढेल आणि नोकरीचं संधी न पाहता आपण स्वयंरोजगार करू याच्या नव पद्धतीने महानगरपालिका कशी अभ्यासक्रम करेल याचा मला प्राधान्यक्रम राहील. विकासच्या दृष्टिकोनाने फक्त मतदारसंघामध्ये मतदार आम्हाला कुठे जास्ती मिळाले हे न बघता शहरातला भाग आणि ग्रामीण विकासातला भाग ह्याला आम्ही प्रत्येक याला प्राधान्यक्रम देऊ, गाव असो किंवा शहर असो, आम्ही याच्यात भेदभाव अजिबात करणार नाही. आताही आमच्यामध्ये जे उमेदवार आहेत ते ग्रामीण भागातले आहेत, आम्ही शहरी भागातले आहेत, पण आमच्यामध्ये तसं भेदभाव नाही. एकोपाने आम्ही जेव्हा गोष्टी काय करतो, विचार हा सर्व समावेशक समाजाचा असावा असा शिवसेनेचा पहिल्यापासून दृष्टिकोन आहे. त्याच्यामध्ये शिवसेना कधी जातीभेद बघत नाही, शहरी भाग बघत नाही, ग्रामीण भाग बघत नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही प्राधान्य देऊन समाजाचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्या गोष्टीवरती आम्ही प्राधान्य देऊ.
नक्कीच समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ह्या तीन चौघाही उमेदवारांचा भर असणार आहे. काय कराल मतदारांना आव्हान, तुम्ही काय सांगाल?
मतदारांना मी इतकंच सांगू इच्छिते की प्राथमिक केंद्र, महानगरपालिकेचे म्युन्सिपाल्टीचे हॉस्पिटल, बस सेवा, रिक्षा सेवा, कचरा कचऱ्याची सेवा, B S T best bus आणि पाणी पुर पाण्याची सेवा, हे एवढं आम्ही शिवसेनेकडून करून करून त्यांच्यासाठी ही सेवा स सर्व उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहेच. बस.
काय आव्हान कराल, कशामध्ये मतदारांना सांगाल की शिवसेनेला वोट करा?
जर आम्हाला शिवसेनेला निवडून जर जनतेने आणलं, आम्हाला दिलं, तर आम्ही त्यांच्या प्रथम कचऱ्याचा प्रश्न सोडवणार, पाण्याचा प्रश्न सोडवणार, तरुण पिढीला क्रीडा देणार, क्रीडा मैदान खुले करून देणार, उपलब्ध करून देणार.
ठीक आहे, काय सांगाल, काय तुम्ही आव्हान करताय मतदारांना की कशा पद्धतीनं शिवसेनेला मतदान करण्याचं आव्हान करताय,
आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे त्याबद्दल, आणि ते आमचं आम्हाला निवडून दिल्यानंतर आम्ही लोकांना जे कामं आहे ती पूर्ण करू. भरपूर कामं आहे ती खारघरमध्ये, खारघर सुधरवू, खारघरची भरपूर कामे करू. हे आव्हान करतो की आम्हाला निवडून द्या आणि आम्ही तुमची कामं सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. हे.
काय आव्हान करताय मतदारांना?
पनवेल महानगरपालिका ही पहिलीच महानगरपालिका असल्यामुळे शिवसेनेचं हे काम ऐतिहासिक राहील ह्याची मी ग्वाही देतो. आणि जेवढ्या लोकांना जे जे प्रॉब्लेम आज आम्ही बारा तेरा वर्षापासून बघतोय की इथून जाताना ट्रान्सपोर्टचे जे प्रॉब्लेम, खारघर रेल्वे स्टेशनला जाताना हेलपाटे होतात, त्या गोष्टीत आरोग्यसेवा म्हटली तर ते वाशीला तुम्हाला जायला लागतं, त्याशिवाय कुठेही तुम्हाला इथे हे नाही आहेत. एज्युकेशनचं म्हणाल तर पुस्तकांसाठी आज एवढे डोनेशन वगैरे चालू आहे, त्या डोनेशनचं कुठेतरी चाप बसले पाहिजे महानगरपालिकेच्या माध्यमातून. तर शिक्षण विभाग आम्ही त्यामध्ये सक्षम करू, मनमानी कारभार आम्ही पूर्ण मोडीत काढू एवढं बोलतो. आणि सर्व मतदारांना मी आवाहन करतो की शिवसेनेला यावेळेस भरभरून मतं द्या. जिथे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका आहे, शिवसेनेचे महानगरपालिका आहेत, ते अव्वल दर्जाचे आहेत, भाजपच्या याच्यात रिपोर्टमध्ये आलेले आहेत. आम्ही याचा अव्वल दर्जाचे करू एवढं आवाहन करून मी आपल्या सर्वांना मतदान करण्याची विनंती करतो याच्या चोवीस तारखेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच प्रभाग क्रमांक पाचमधून हे चारही उमेदवार, शिवसेनेचे चारही उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. बघूया खारघरकर कुणाला कौल देत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक कांबळेसह शैलेश तवटे, Maharashtra One.
आपण पाहताय महानगरपालिकांचा महासंग्राम आणि मी आता आहे कळंबोली परिसरामध्ये प्रभाग क्रमांक दहा. शिवसेनेचे चार उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक दहामधून आहेत ज्योती मोहिते आहेत, उज्ज्वला म्हस्कर आहेत, अरविंद कडव आहेत आणि प्रकाश चांदिवडे आहेत. आणि हे सध्या प्रभाग क्रमांक दहामधून शिवसेनेच्या तिकिटावर आपलं निवडणुकीत लढवत आहेत आणि आपलं नशीब आजमावत आहेत. नेमकं काय विजन आहे, काय समस्या आहेत या प्रभागामध्ये, आम्ही जाणून घेणार आहे प्रत्येकाकडून. प्रकाशजी, काय सांगाल, तुम्हाला इथल्या मतदारांनी का निवडून द्यावं, काय तुमचं काम?
कळंबोली ह्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक दहा ह्यामध्ये नागरिकांच्या समस्या जास्त आहेत आणि त्या समस्या ह्या पूर्वीच्या प्रस्थापित लोकांनी सोडवल्या नाहीत. त्या आता पनवेल महानगरपालिका दोन हजार सतरा या निवडणुकीमधून आम्ही पनवेलचे प्रभागामधून निवडून गेल्यानंतर ह्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कळंबोलीमध्ये प्रभाग क्रमांक दहामध्ये माथाडी कामगार हे जास्त प्रमाणात आहेत, त्यांचे प्रश्न हे आम्ही नगरसेवक निवडून झाल्या गेल्यानंतर ते प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. या ठिकाणी नागरिकांच्या समस्या जास्तीत जास्त आहेत, त्या आम्ही सोडवण्याचा पनवेल महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्यानंतर सोडवू. तसेच पनवेलच्या महानगरपालिकेवरती भगवा झेंडा फडकवण्याचा आम्ही शिवसैनिकांनी निर्धार केलेला आहे आणि आज तो आम्ही पूर्ण करू अशी आमची मतदारांकडे विनंती राहील आणि मतदारांनी शिवसेनेच्या चारही उमेदवारांना निवडून द्यावं अशी मी त्यांना विनंती करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, का निवडून द्यावं तुम्हाला, काय तुमचं काम आहे, महिलांच्या असेल किंवा इतर गोष्टी असतील, काय तुमचं काम?
आता इथे सगळे माथाडी कामगार पाहिलेत तुम्ही, किती सर्वसाधारण लोक आहेत. इतक्या सर्वसाधारण लोकांसाठी जर त्या महिलांसाठी एक साधं सुतिकागृह नाही, कमी पैशाचं एक उत्तम दर्जाचं जर ते बनवण्याचं आम्ही त्यांना आश्वासन देतोय.
इथे असलेल्या प्रस्थापित राजकारणाने ते कधी बांधलं नाही?
नाही, दिसतच नाही. आपण पाहिलं ना, कधीच नाही, कुणीच नाही हे केलं. फक्त केवळच जे आहे ते प्रायव्हेटली आहेत, ज्यांचे खर्चच जवळजवळ दहा हजार होतो. मग मुलं साधारण लोकं काय म्हणतात, बापरे दहा हजाराचं हे सगळं करण्यापेक्षा मग हे थोडक्यात होऊन जातं आणि मग ती मुलांची लाईनही लागली जाते. मग ज्या सरकारच्या या कितीतरी योजना आल्या त्या महिलांपर्यंत यायच्या आधी हा एवढं मोठं बिल त्यांच्या हातात येतं. मग हे सुतिकागृह जरी असलं, आता प्रचार करताना आम्ही स्वतः महिला आहोत, पण साधं महिलांना वापरण्यासाठी एक म स्वच्छतागृहसुद्धा नाही आहे. ह्या कितीतरी सर्वसाधारण गोष्टी ज्या आजपर्यंत कधी घडल्या नाहीत इथं, मग त्या आम्ही सगळ्या मार्गी लावणार आहोत. आणि हे सगळं जर त्यांना करायचं असेल आणि महिलांना जर एक सक्षम नेतृत्व हवं असेल तर त्यांनी नक्कीच शिवसेनेला मतदान करावं.
अरविंदजी, काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचा या सगळ्या समस्यांकडे लक्ष आहे, काय बाबत?
प्रभागाचा विकास हाच आमचा सर्वात मोठा ध्येय आहे आणि इथे कचऱ्याचा काय प्रॉब्लेम असेल ते आम्ही सोडव अगोदरही सोडवलेलं आहे आणि आता सोडवत राहणार आहे शिवसेनेच्या माध्यमातून. पाण्याचा काय प्रॉब्लेम असेल ते आमच्या पक्षाकडनं, शिवसेनेकडनं आम्ही सोडवलेलं आहे. आणखीन कोणता काय प्रॉब्लेम असेल ते सोडवण्याच्या मार्गे आम्ही आहेत. शिवसेनेने आम्हाला नि सर्व प जनतेने इथून निवडून द्यावा आणि इथं प सर्व जातीचे परप्रांतीय लोकं सर्व आहेत, त्यांचा आमच्या आम्हाला सर्वांचं सहकार्य चांगल्या प्रकारे आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही शिवसेना हा स्व चांगल्या प्रकारे त्यांचे सर्व गोष्टी.
शिवसेना त्याच्यासाठी काम करणार आहे. काय तुम्ही काय बघताय प्रभागामध्ये काय काय समस्या आहेत?
खूप खूप समस्या आहेत, जेणेकरून महिलांना पाण्याची सोय नाही व्यवस्थित. आज एक दिवस पाणी येते तर दुसऱ्या दिवस पाणी येत नाही, तर त्या पाण्याची सोय व्यवस्थितरित्या म्हणजे आज रेग्युलर पाणी यायचं येण्यासाठी जी खटपट करायची असेल ती आम्ही महानगरपालिकेवर आल्यावर करूच आणि इतर महिलांचे जे प्रॉब्लेम असतील ते पण करू. कारण महिलांना आज घरी बसल्या बसल्या जे उद्योग हवेत, काम घरी बसल्या बसल्या महिलांना जे उद्योग काम वगैरे बचत गटातर्फे जे करायला जमेल आम्हाला ते आम्ही करू.
रोजगाराच्या मधून रोजगार मिळवण्याचं काम कराल.
हा रोजगार मिळवण्याचं काम.
पण दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे या कळंबोलीत असेल किंवा पनवेलमधील असेल, चोवीस तास पाण्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न आज आत्तापर्यंतही कुठल्याही पक्षाने हे सोडवलेलं नाही आहे. तुम्ही कसं बघता या पाण्याच्या प्रश्नाकडे?
आम्हाला असं आता असं वाटतं आहे की पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर पाण्याचा जो तुटवडा आहे तो पनवेल महानगरपालिका झाल्यानंतर आम्ही तो पूर्ण करू आणि कळंबोलीच्या नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर पा स्वच्छ पाणी देण्याचा प्रयत्न करू.
माझ्याकडे कचऱ्याचा प्रश्न मोठा होता. कचऱ्याचं जो प्रश्नामुळे मोठ्या प्रमाणात राजकारणसुद्धा झालं पनवेलमध्ये. भाजप असेल किंवा इतर पक्ष असेल, शेतकरी कामगार पक्ष, सगळ्यांनी राजकारण केलं. तुम्ही कचऱ्याच्या प्रश्नाकडे कसं बघताय? कायमस्वरूपी कचऱ्याची जो प्रश्न असेल किंवा घनकचरा व्यवस्थापन असेल, या पद्धतीनं समस्या सोडवणार?
प्रस्थापित पक्षाने ह्या विषयावरती गांभीर्याने नि घेतलेलं नाही आहे, कारण त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट किंवा टेंडर मिळवण्यापुरतंच हे पक्षांचं काम होतं. आम्ही हे का क- काम आमच्या पक्षाच्या वतीने किंवा आम्ही सर्वसामान्य लोकांच्या मार्गदर्शन मार्गाने आम्ही तो कचरा, घनकचरा किंवा कचरा हा मार्गी लावण्याचं काम करू. कारण या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन आलं की तेवढ्यापुरतेच त्या ठिकाणी म मतं घेतली जात होती, पण आता महानगरपालिका आले आहे, नगरसेवक हा या ठिकाणी निवडून जाणार आहे, तो हे काम आम्ही हे काम शिवसेनेचे उमेदवार पूर्ण करणार आहोत.
नक्कीच. महिला सक्षमीकरणासाठी तुमच्याकडे काय पर्याय आहे? कशा पद्धतीनं महिलांचं स्वबळ असेल किंवा रोजगार असेल, कशा पद्धतीने या समस्यांकडे तुम्ही बघणार?
महिलांचा एक ब वेगवेगळ्या महिलांचे बचत गट किंवा आणखीन बरेचसे त्या बचत गटातून सुरू असलेले गृहउद्योग, कितीतरी गृहउद्योग इथे फक्त एक पापड लाटण्याचा हा एकच गृहउद्योग आहे ज्याच्यात महिला दिवसभर ते पीठ मळायचे आणि पापड करायचे. ह्या उद्योगाशिवाय इथे कोणताच गृहउद्योग नाही. मग त्याच्यात कितीतरी आहे, जसे मशरूम आहेत, टेडी बिअर आहेत, इतरही गोष्टी छोट्या छोट्या फॅशन डिझायनिंगचे कोर्स आहेत किंवा ब्युटी पार्लरचे कोर्स आहेत, जे पैसे कमी असल्यामुळे महिला करू शकत नाही. मग ते कमी पैशामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही नक्कीच करू.
नक्की. अरविंदजी, तुम्ही एक तरुण उमेदवार आहात आणि या प्रभागातून तुम्ही उमेदवारी लढवताय. तरुणांच्या समस्यांकडे कसं बघताय? आज तरुण असतील, तरुणी असतील, आज मोठ्या प्रमाणात जनरेशन आहे आणि भविष्यकाळात त्यांच्यासाठी काय तुमच्याकडे योजना आहेत काय?
तरुणांसाठी आम्ही पहिलासुद्धा ग्राउंडचा या इथच्या मुलांना खेळण्यासाठी कळंबोलीमध्ये ग्राउंडसाठी आम्ही प्रयत्न केला आणि तो ग्राउंड आम्ही आमच्या सर्व सहकार्याने म्हणजे सर्वांच्या मित्रमंडळाच्या ह्याच्यातून आम्ही तो ग्राउंड सोडून घेतलेला आहे आणि तो ग्राउंड पुढे तसंच राहणार आहे आमच्या कळंबोलीवासियांसाठी.
प्रत्येकाच्या गोष्टीसाठी काय तुम्ही करता? तुम्ही पण एक महिला उमेदवार आहात, कसं बघताय या सगळ्या समस्यांकडे? महिलांसाठी कुठल्या तुमच्याकडे योजना आहे?
मी एक स्वतः गृहिणी आहे, त्यामुळे मला त्या गोष्टीचा खूप अनुभव आहे की एका महिलेला पुढे जाऊन कोणत्या कोणत्या गोष्टीला सामोरे जायचं आहे. त्यामुळे आपण त्या कोण कोणत्या दृष्टीने सोडू शकतो समस्या, त्यामुळे मी त्या पदावर आल्यावर मी काय पुढं घ करावं हे माझ्या डोक्यात अगोदर आहे. त्यामुळे ते मी व्यवस्थितरित्या कसं करावं ह्याकडं पहिले लक्ष देणार आहे.
नक्कीच. पण एक अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गरजेपोटी बांधलेली घरं, ज्याला आपण अनधिकृत असं म्हणतो, ह्या सगळ्या घरांकडे आता माथाडी असतील, हा प्रश्न इथेच नाही तर सगळीकडे आहे महाराष्ट्रामध्ये. तर या घरांसाठी कुठल्या पद्धतीने तुमचा उपाय असणार आहेत काय?
माथाडी कामगार लो इन्कम ग्रुप असा हा सिडकोने वसवलेला भाग आहे आणि ह्या सिडकोने वसवलेल्या भागामध्ये कमी इन्कम असलेल्या लोकांना ही घरं दिलेली आहेत. आज एकोणीसशे नव्वदपासून ते जवळजवळ आज चाळीस वर्ष व्हायला आली, या ठिकाणी माथाडी कामगारांना माथाडी कामगारांचं कुटुंब हे वाढलेलं आहे आणि ते कुटुंब वाढल्यामुळं असणारी ही छोटी घरं ही त्यांच्या कुटुंबाला एरिया कमी पडत असल्यामुळे त्यांनी गरजेपोटी ही घरं मोठी बांधलेली आहेत आणि ती घरं आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून नियमित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण ही ग गरजेपोटी बांधलेली घरं ही या ठिकाणी असल्यामुळं त्यांना त्या जागेचा उपयोग करता येणार आहे. तर आम्ही माथाडी कामगारांची मुलं आता ही मोठी झालेली आहेत, त्यांची लग्न झाली आहेत, त्यांना दोन दोन नातवंड मुलं आहेत, भाव मुलं आहेत, तर ती मुलं कुठे राहतील हा प्रश्न पडला होता. आणि ज्या वेळेला दोन हजार पाचमध्ये जो पूर आला त्या पुरामध्ये पूर्ण कळंबोली ही पुरामध्ये बारा मीटरपर्यंत बारा फुटापर्यंत काम हे पाणी आलं होतं आणि ते पाणी खालच्या ग्राउंड लेवलला होतं. त्यामुळे सिडको कळंबोलीवासियांनी ही घरं गरजेपोटी उंच अशी बांधलेली आहेत आणि ती त्यांच्या सुविधेसाठी बांधलेली आहेत. ती आम्ही शासनाच्या वतीने पूर्वनियोजित करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
नक्की हा शेवटचा प्रश्न आहे, काय असेल तुमचं व्हिजन ह्या प्रभागासाठी? तुम्ही जर निवडून आलात तर प्रभागासाठी तुम्ही काय देणार आहात, कसं या प्रभागाचा विकास करणार?
सर्वात एक तर आधी सर्वच जण बोलतात की गरजेपोटी घरं, गरजेपोटी घरं. मान्य, लोकांनी चुका केल्या, कुठेतरी तेही ॲडजस्ट करेल, कुठेतरी येणारे सत्तेलाही ॲडजस्ट करावंच लागणार त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे दोन्हीकडून आम्ही प्रयत्न करून एक योग्य तोडगा काढू ह्याच्यावरती. दुसरी गोष्ट म्हणजे गंजलेल्या पाईपलाईनपासून सगळं भरपूर काम आहेत आम्हाला करण्यासारखी. एक गोष्ट सांगून आम्ही थांबू शकत नाही. इतका मोठा रा तयार ठेवलं ना तरी पण चालेल. अगदी लोकांच्या पाईपलाईन, पिण्याच्या पाईपातून जर बाथरूमचं पाणी येतं आहे आणि तेही लोकं पित आहेत आणि तरीही सत्ताधारी काहीच करत नाहीत. आज सगळे बोलतात वाढलेली घरं, वाढलेली घरं, वाढलेली घरं, पण त्या दोन हजार पाचच्या पुरामध्ये जर ही सगळी सर्वसामान्य लोकं एकमेकांच्या हातात हात घालून उभे राहिले नसते ना, तर आज ही कळंबोली इथे नसती. त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे कुणी आम्ही सगळेजण बोलतात पण आम्ही बोलत नाही, आम्ही करून दाखवू वेळेवर.
नक्कीच. काय व्हिजन आहे तुमचं प्रकाशजी, काय प्रकारचा विकास कसा?
विकास हा विकास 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 अशीच फक्त प्रस्थापितांनी बोलण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्यानंतर खरोखर कळंबोलीवासियांचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि हा प्रयत्न शिवसेनेच्या माध्यमातून, शिवसेनेची सत्ते शिवसेना ही सत्तेमध्ये आहे आणि सत्तेचा फायदा आम्ही पनवेलचे नगरसेवक आणि कळंबोलीचे नगरसेवक घेऊ असे मी माझ्या वतीने जाहीर करतो.
अरविंदजी, काय व्हिजन आहे तुमचं, कसं
शिवसेना ही विकास करण्याचा पोकळ आश्वासन देत नाही. शिवसेना ही विकास करून दाखवणार हा एकमेव पक्ष आहे. आणि इथे कोणता काही आता पाण्याची लाईन, पाईपलाईनचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर शिवसेना करून दाखवणारच.
करून दाखवणारा विषय, काय व्हिजन आहे तुमचं ताई, काय सांगा?
पाण्यासाठी जे मोठं धरण आहे त्यासाठी प्रयत्न करणार.
पाण्याची जी चोवीस तास पाण्याची जी ते पण तुम्ही कळंबोलीकरांना देणार आहात, कळंबोलीकरांना देणार.
जी सोय आहे, हां, चोवीस चोवीस तास पाण्यासाठी जे, हां, कळंबोलीकरांसाठी.
नक्कीच प्रभाग क्रमांक दहा मधून हे चारही उमेदवार शिवसेनेचे जे आहेत ते आपलं नशीब नशीब आप आजमावत आहेत. त्यामुळे कळंबोलीकर घोडा मैदान जवळ आहे, कळंबोलीकर कौल कुणाला देत आहे हेच पाहणं योग्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल जाधवसह शैलेश तवटे, Maharashtra One.